नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokrajya Academy तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली पुणे भोसरी या ठिकाणी Academy आहे. थंबनेल पाहून आला असाल की Academy निवडताना कोणत्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. तर माझी सुद्धा Academy आहे, पण तुम्ही त्या गोष्टी पाहूनच Academy join करा, कारण महाराष्ट्रामध्ये गल्लीबोळामध्ये तालुक्याला असेल किंवा जिल्ह्याला असेल किंवा शहरामध्ये तर सांगताच सोय नाही, आणि पुण्यामध्ये तर प्रत्येक कॉलनीमध्येच Academy असल्यासारखं आहे. पण आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे, आपल्याला कुठे योग्य मार्गदर्शन मिळेल या ठिकाणी Academy लावण्यामध्ये आपण कन्फ्युजन आहे आपल्याकडे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुमचे नातेवाईक किंवा भाऊ बहीण किंवा इतर कोणी व्यक्ती, तुमच्या जवळचे मित्रमैत्रिणी जर Academyच्या शोधात असतील तर Academy लावण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, ते सुद्धा जागरूक होतील आणि आगामी पोलीस भरतीमध्ये वर्दीसाठी दर्दी असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आपला हा व्हिडिओ एक मोलाचं मार्गदर्शन देणारा असणार आहे. चला मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहिला मुद्दा आणि महत्वाचा मुद्दा आपण काय बघतो Academyमध्ये, सर्वात प्रथम बघतो ते म्हणजे Academyचं बॅकग्राऊंड, म्हणजे Academy कधीपासून आहे, मग कधीपासून जुनी आहे का नवीन आहे, ट्रेंडिंग मधली आहे का सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहे का, बऱ्याच गोष्टी बघत असतो आपण, बरोबर. आणि त्यानंतर पाहतो तो रिझल्ट, त्यानंतर पाहतो तो त्या ठिकाणी असणारे मुलांची संख्या, त्यानंतर पाहतो की आपल्याला सोयीचं आहे का, त्यानंतर पाहतो त्या Academyचा रिझल्ट, त्यानंतर पाहतो Academyसाठी आवश्यक असणारे शिक्षक वर्ग आहेत का, त्यानंतर पाहतो फीस, त्यानंतर फीस झाल्यानंतर ग्राउंडची रूपरेषा, लेखी परीक्षेचं मार्गदर्शन, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला तिथे पाहणं गरजेचं असतं. आता पहिला आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही ना कुठल्याही Academyला जावा, कुठल्याही जावा बरं का, मी असं सजेस्ट करत नाही की माझ्याच या, पण Academyला गेल्यानंतर नंबर मुद्दा 1, त्यांचे ना डेमो अटेंड करा मित्रांनो. आणि ते 1-2 नाही, कंप्लीट 3 दिवस डेमो अटेंड करा. मी स्पष्ट सांगतो काय होतंय, बरेच कॉल येतात किंवा माझ्या शेजारच्या Academyचे असतील किंवा कुठलेही महाराष्ट्रातले, की आपण 4-5 महिने झाल्यानंतर त्या Academyचे वावाडे काढायला सुरुवात करत असतो. <laughs> म्हणजे काय, शिक्षक वर्ग चांगले नाहीत, ग्राउंडकडे लक्ष नाही, बऱ्याच गोष्टी येतात त्याच्यामध्ये. मग तुम्ही सुरुवातीलाच काय करा, कुठलीही Academy join करत असताना त्यांचे डेमो अटेंड करा. म्हणजेच शिक्षक कसे शिकवतात याकडे लक्षपूर्वक ऐकायचे 3 दिवस आपण.
मी तर माझ्या अकॅडमीमध्ये डेमो केल्याशिवाय बसूच देत नाही किंवा फीसच भरून घेत नाही. कारण काय आहे, सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्याला पाहिजे ते भेटतंय का आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून, किंवा विद्यार्थ्याला हवं ते अकॅडमी भेटतंय का, हे खूप महत्वाचं असतं. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, त्या अकॅडमीचा रिझल्ट नक्कीच बघा मित्रांनो. पण रिझल्ट पाहत असताना तुम्हाला कुठलीच महाराष्ट्रामधले Academy खरा रिझल्ट सांगणार नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे. यावर तुमची कमेंट मला नक्की सांगायची आहे, कमेंट द्यायची आहे. ठीक आहे, याचं वडलेलं त्याचं वडलेलं, ह्यानं कुठेतरी ऍक्टिव्ह असलेलं, इकडून आलेलं तिकडून आलेलं, असे रिझल्ट दाखवत असतात. त्यामुळे मी कारणास्तव सांगतोय की डेमो अटेंड करा. त्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, त्यांचे शिक्षक वर्गांची लिस्ट बघा. काय करा, शिक्षक वर्ग कोण आहेत आणि कधीपासून शिकवण्याचा अनुभव आहे याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या मित्रांनो. विषय मुद्दा हा आहे, एखादा शिक्षक त्याच अकॅडमीत घडलेला असतो, काय अकॅडमीमध्ये घडलेला असतो, फक्त तो इतरांपेक्षा थोडा हुशार असतो आणि त्याला शिक्षक म्हणून नावारूपाला आणलेलं असतं आणि तो शिकवतो, बड्या बड्या बाता मारतो आणि आगामी काळामध्ये त्याला ऍक्च्युअल मध्ये रिझल्ट देता येत नाही. ठीक आहे, चौथा मुद्दा आहे महिलांसाठी अतिशय महत्वाचा, सेफ्टी खूप महत्वाची. तुम्ही पालकवर्ग बघत असाल तर महिलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत त्या अकॅडमीचं बॅकग्राऊंड कसं आहे, त्या अकॅडमीचं बिहेवियर कसं आहे, वागणूक कशी आहे, किंवा ऑफिस आहे, ऑफिसमध्ये 4-5 मुली घेऊन बसलेला आहे शिक्षक, असं असेल तर चुकीचं काहीतरी चाललेलं आहे, किंवा एकट्यामध्ये पोरं पोरी एकत्र बसलेले आहेत, ते पण सुद्धा आपल्याला तिथे पाहणं गरजेचं आहे. आणि सेफ्टी आजकाल खूप महत्वाची झालेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की पोलीस भरतीचा क्राऊड जो काय आहे तो असतो 18 ते 25 या वयोगटातला. भावनाच्या आहारी जाऊन काहीतरी त्यांच्यातून येडोवाकडं घडलेलं असतं किंवा घडत असतं. ते त्या बाबतीत त्या अकॅडमीचं बॅकग्राऊंड कसं आहे त्यानुसार त्या अकॅडमीला जॉईन करा मित्रांनो. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं त्या अकॅडमीमध्ये असणारी शिस्त खूप मॅटर करते. कमी शिकवू द्या पण तिथे शिस्त असणं गरजेचं आहे. त्यानंतर वेगवेगळे स्टंट करायला न लावणे किंवा दुखापत होईल असं विद्यार्थ्यांना पनिशमेंट करणे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ते पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतरचा महत्वाचा मुद्दा आहे, त्या अकॅडमीमध्ये पूर्ण अभ्यासक्रम शिकवला जातो का?
हा मॅटर करतो मित्रांनो, लक्षात घ्या. एव्हाना चालू घडामोडीपासून ते पूर्ण अभ्यासक्रम म्हणजेच जीके, जीएस, जीके चे महत्वाचे विषय, त्यानंतर गणिताचा संपूर्ण अभ्यासक्रम, बुद्धिमत्तेचा संपूर्ण अभ्यासक्रम, मराठी व्याकरणचा अभ्यासक्रम हे होतंय का या 3 दिवसामध्ये तुम्ही शिक्षक म्हणजे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा विचारू शकता किंवा तुमच्या जवळ बसलेल्या एखाद्या विद्यार्थ्याला विचारून तुम्ही ते जाणून घेऊ शकता. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असाच आहे, जर तुम्ही या गोष्टी न बघता एखाद्या अकॅडमीमध्ये 30,000 रुपये फीस भरली, लक्षात घ्या, तो अकॅडमीवाला तुम्हाला 2 महिन्यानंतर तुम्हाला बोलूच देणार नाही. असा अनुभव आला पण असेल तुम्हाला काय कदाचित काही लोकांना बोलूच देणार नाही. त्यामुळे आपण पहिला मुद्दा म्हणजे डेमो कराच, त्यानंतर रिझल्ट पहा, शिक्षक वर्ग कोण आहे ते पहा, सेफ्टी पहा, शिस्त आहे का पहा, अभ्यासक्रम पूर्ण शिकवला जातोय का पहा. आणि मित्रांनो, सगळ्यात शेवटी म्हणजे त्या अकॅडमीमध्ये शिक्षक वर्ग आणि संचालक वर्ग कोण आहेत हे जाणून घ्या. कारण काय होतं, कुठल्या तरी मार्केटमधले 2 महिने शिक्षक राहतात, 2 महिन्यानंतर पळून जातात, सिलेबसचं काही घेणं देणं नाही, लगेच दुसरा शिक्षक येतो, ते ट्युनिंगच बसत नाही विद्यार्थ्यांचं. आणि ट्युनिंग न बसल्यामुळे विद्यार्थी सतत कन्फ्युजन राहून विद्यार्थी पास होत नाही. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, अशीच Academy शोधात असाल तर नक्कीच या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. तुम्ही जर PCMC area किंवा भोसरी पुणे एरियामध्ये राहत असाल तर आपली Academy Bhosari Pune या ठिकाणी आहे. ज्या विद्यार्थ्यांना हवं आहे त्या विद्यार्थ्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे आणि अकॅडमीला व्हिजिट करायचं आहे. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी बघितल्यानंतरच फीस भरायची आहे, हे महत्वाचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं उज्ज्वल भविष्य साध्य करण्यासाठी आम्ही कायम तत्पर असतो आणि त्या उज्ज्वल भविष्याला एक कलाटणी देत आम्ही शिस्तबद्ध विद्यार्थ्यांच्या सेफ्टी पासून ते मनोरंजनाच्या प्रत्येक गोष्टीपर्यंत राबवली जाणारी आपली Lokrajya Academy Bhosari Pune या ठिकाणी आहे. नक्कीच व्हिजिट करायला विसरू नका. गुगलला सुद्धा सर्च केलात Lokrajya Academy Bhosari तरी तुम्हाला लोकेशन व अकॅडमीची सर्व माहिती मिळून जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या Lokrajya Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.